कुख्यात गुन्हेगारच निघाला चोरीच्या घटनांचा सूत्रधार. नमस्कार. स्वारगेट पोलीस ठाण्याच्या हद्दीत पुणे शहरातील कुख्यात गुन्हेगाराला अटक करण्यात आली असून त्याच्यावर 50हून अधिक चोरीच्या घटना घडवण्याचा आरोप आहे. उंड्री येथील उच्चवर्गीय कॉलनीत राहणाऱ्या या आरोपीने स्थानिक सोनाराच्या मदतीने 1 कोटीहून अधिक किमतीचे दागिने विकले असल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणी सुरेश बबन पवार आणि भीम करणसिंग राजपूत या दोघांनाही अटक करण्यात आली आहे. सुरेश पवाराकडून 2 पिस्तूल आणि 5 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली असून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात चोरीचा माल हस्तगत केला आहे. या अटकेमुळे तपासात महत्त्वपूर्ण प्रगती झाली असून पोलिसांनी चोरांच्या नेटवर्कचा सखोल तपास सुरू केला आहे. Manpa वृत्त 24 तासवर आपले स्वागत आहे. असाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी आम्हाला फॉलो करत राहा.